नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर माणुसकीला लाज वाटावी अशी घटना घडली आहे. अपघातात मृत्यू झालेल्या पत्नीचा मृतदेह पतीने दुचाकीवर बांधून नेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मृतक महिलेचे नाव ग्यारसी अमित यादव असे आहे. तिचा पती अमित भुरा यादव, वय पस्तीस, याने हतबल होऊन हा निर्णय घेतला. अपघातात पत्नीचा मृत्यू झाला, पण मदतीसाठी कुणीच धावले नाही. त्यामुळे दुचाकीवर मृतदेह नेहण्याची वेळ आली आहे. देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोरफाटा परिसरात ही घटना घडली. अमित आणि ग्यारसी रक्षाबंधनानिमित्त मोटारसायकलवरून लोणारा येथून करणपूरला जात होते. मागून वेगाने आलेल्या ट्रकने कट मारल्याने ग्यारसी खाली पडली आणि ट्रकच्या चाकाखाली येऊन तिचा मृत्यू झाला. अमितने हात जोडून वाहनचालकांना मदतीची याचना केली, परंतु कोणीही थांबले नाही. अखेर हताश होऊन त्याने पत्नीचा मृतदेह दुचाकीला बांधून मध्य प्रदेशातील सिवनी येथील घरी नेण्याचा निर्णय घेतला. अखेर महामार्ग पोलिसांनी त्याला अडवून गॅरसीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि उत्तरीय तपासणीसाठी नागपूरच्या मेयो हॉस्पिटलमध्ये पाठवला.